नमस्कार मित्रमंडळी, स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर मी सर्वांचा लाडका कियान आणि तुम्ही बघता Kiyaan Madhavi Vlogs. तर काहीच आज आहे सार्थकचा वाढदिवस, म्हणून सार्थकला आधी सर्वात आधी म्हणजे आपण शुभेच्छा देऊया. सार्थक, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी आहे प्रिन्सच्या घरी, प्रिन्सला कपडे घालायचे होते म्हणून. तर आता आम्ही जाऊ मठाशी आणि केक कापू बिकू, सगळं तुम्हाला दाखवील, शूट बीट करील पूर्णपणे, तर तुम्हाला दाखव. आता मी आलोय आयोसांचे आणि आतापर्यंत सर्वजण आली. ही बिट्टू आणि हा birthday boy POOKIE DON, happy birthday.
आणि थांब, मी तर विशच नाही केला, मी तर विशच नाही केला.
Birthday आलाय.
ए, तेरा
तर मी विश केलाय आता आणि हे सर्व फुगे फुगवलेत आम्ही.
ए, बेंजी करू दे. Thank you.
तर पुढचं सर्व बाहेर सर्वजण आहेत. हा Sarthak birthday boy POOKIE DON. तर गाईज आता केक कापायला घेतलात आणि सर्वजण आलेत,
बेंजी साऊंड दो
सर्वजण आहेत. काही झोपलाय आता.
और बेंजी
आणि आता केक कापू, आरती बिरती करू आणि आता आरती करताना भेटू. चला,
हाय हाय.
तो
Anime anime.
नाही, साडे सतरा रुपये अगोदर येते बाबा, सतरा
Demon Slayer. Anime Demon Slayer.
Demon Slayer.
घे.
मी त्या बसावं चाललोय.
यान घे, शूट घे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. ओ डोळ्यातून गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे.
जगणेच गाणे असावे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हृदयातील तूच एक ज्योती, जुळली ही जन्माची नाती. ओ सूर जसा शब्दातून यावा, हात कुणी मायेचा द्यावा. रंग खुलावे इंद्रधनुचे, झगमग त्या किरणांचे दिवस असे यावे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Geeta, happy birthday to you.
ठाऊक कोणा द्याचे प्रेम द्यावे अंतरीचे. ठाऊक कोणा द्याचे प्रेम द्यावे अंतरीचे. हो थोडेच जगणे फुलाचे, दुःख दाटे काळजाचे. हसण्यातुनिया फुलण्यातुनिया दरवळत्या बहाराचे गीत गुणगुणावे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. डोळ्यातून गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे. Happy birthday to you, happy.
तर गाईज, केक कापून झालाय.
बरोबर.
ए आई.
तुला काय रस रसमलाई.
तर गाई जेवायला आहे भाकर, पनीर चिल्ली, छोले, लिंबू कांदा आणि पाणी. सर्व बसलेत, काका, प्रिन्स, सार्थक, लाडू आणि you main you main. तर आता जेवतोय, चला. तर गाईज आता आमचं झालंय जेवून बिवून आणि आता सर्व सेलिब्रेशन झालंय आणि आता आपापले सगळी गेमी बिमी खेळतात.
मुक्तकेशी नावाची एक सुंदर दासी
अर्धी आत्या आणि काका जेवतान आणि ही द्विषा आणि दीदी.
दरवर्षीप्रमाणे वारकरी परत पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालले होते.
द्विषा
मुक्तकेशीची नजर वारकऱ्यांवर पडताच ती त्यांच्याजवळ गेली.
हाय कर, हाय
व नामस्मरण करत तुम्ही कुठे चालला आहात?
हाय कर, अशा अशा कर, अशा अशा हाय.
म्हणाले, आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला चाललो आहोत. दासी म्हणाली, तुमचा पांडुरंग दिसतो कसा?
तर आता आजचा ब्लॉग इतकाच.
त्यावर वारकरी म्हणाले, आमचा गोकुळात जन्मला आहे.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करा.
लहानपणापासून त्याला लोणी खूप आवडते, म्हणून तो लोण्यासारखा मऊ व सुंदर आहे.
मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे ऐकून मुक्तकेशी सुद्धा वारकऱ्यांबरोबर विठ्ठलाचे दर्शन घ्यायला गेली.
तर बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.